Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील कन्नड घाटात यू टर्न जवळ बोढरे शिवारात पस्तीस ते चाळीस वर्ष इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. या प्रकरणी वनरक्षकाच्या खबरीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनेची माहिती अशी की चाळीसगाव ते कन्नड दरम्यान बोढरे शिवारात कन्नड घाटात यू टर्नच्या पुढे चाळीस ते पन्नास मीटर अंतरावर मंगळवार दिनांक एक जुलै रोजी सायंकाळी सहा वाजेच्या पूर्वी एक अनोळखी पुरुष वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष मृतावस्थेत आढळून आला आहे. या घटनेची माहिती वन विभागाला मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामीण पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. या इसमाची ओळख पटून आलेली नव्हती. त्याचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला हे देखील समोर आले नाही. वनरक्षक विवेक गोकुळ सोनवणे यांच्या खबरीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शेवाळे करीत आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.